अंगणवाडी सेविकांची मागणी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ केली मंजूर, 70% महिलांना मिळणार लाभ. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज इंग्रजीमध्ये भरण्याचे बंधनकारक होते. मात्र बहुतांश अंगणवाडी कार्यकर्तींना याबाबतची अडचण येत असल्याची बाब शिरूर अनंतपाल तालुक्यातील अंगणवाडी कार्यकर्तीच्या शिष्टमंडळाने भाजपा प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांच्या लक्षात आणून देताच त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच फोनद्वारे ग्रामीण भागातील अडचण लक्षात आणून दिली. लागलीच आज सकाळी याबाबतचे बदल केल्याने मुख्यमंत्री कार्यालयाने त्यांना कळवण्याने आता मराठीतील अर्ज स्वीकारले जाणार असून त्याचा लाभ 70% मराठी अर्ज भरलेल्या महिलांना होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या निर्णयाचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज मोठ्या प्रमाणात भरण्यात येत असून निलंगा विधानसभा मतदारसंघातून विशेष शिबिराचे आयोजन प्रशासनाकडून केले आहे. अंगणवाडी कार्यकर्ता व सेविकांना हा अर्ज इंग्रजीमधून भरण्यासाठी मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत होते. अनेकांना अर्जही इंग्रजीमध्ये भरल्याने अशा महिलांचे अर्ज मंजूर होणार की नाही याबाबतची शंका निर्माण झाली होती. मात्र शिरूर अनंतपाल तालुक्यातील अंगणवाडीच्या शिष्टमंडळाने अरविंद पाटील निलंगेकर यांची भेट घेऊन अडचण लक्षात आणून दिली. निलंगा तालुक्यातील तसेच लातूर जिल्ह्यातील बऱ्याच महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज मराठीमध्ये भरले होते. मात्र शासनाच्या सूचनेनुसार ते अर्ज इंग्रजीमध्ये असल्याशिवाय स्वीकारले जाणार नव्हते. ही बाब अरविंद पाटील निलंगेकर यांच्या समजल्याबरोबर त्यांनी लगेच प्रशासनाशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोनवर संपर्क साधून मराठीमध्येच अर्ज मंजूर करण्याच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना द्याव्यात अशी विनंती केली होती. मुख्यमंत्री कार्यालयातील कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी ही अडचण लक्षात घेत मुख्यमंत्री कार्यालयाकडून तात्काळ दखल घेऊन मराठीमध्ये अर्ज भरण्याबाबत सूचना संबंधितांना दिल्या व केलेले बदलही निलंगेकर यांना कळवण्याने जवळपास 70% महिलांचे रिजेक्ट होणारे अर्ज पहिल्या टप्प्यात मंजूर होऊन लवकरात लवकर त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे.